सक्रिय राजकारणातून निवृत्त होण्याच्या सुधीर गाडगीळ यांच्या कालच्या निर्णयाचा पुनर्विचार करावा यासाठी कार्यकर्त्यांनी बैठक घेऊन आणला दबाव, तर निर्णयाचा पुनर्विचार करण्यास आमदार गाडगीळ यांनी दिली संमती. सांगलीचे भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती जाहीर केली. यंदाच्या निवडणुकीत पक्षाकडे उमेदवारी मागणार नसल्याचे पत्रक काढून सांगलीसह राज्यात खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर आज सांगली शहर आणि ग्रामीण भागातून शेकडो कार्यकर्ते त्यांच्या निवासस्थानाजवळ एकत्र जमा झाले. त्यांनी लागलीच तेथे बैठक घेऊन आमदार सुधीर गाडगीळ यांना आपला निर्णय मागे घेण्याची विनंती केली. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या निर्णयाने व्यथित झालेल्या कार्यकर्त्यांनी यावेळी ते निवडून आल्यानंतर मंत्री होतील तेव्हा त्यांनी आता यावेळी राजकारणातून निवृत्त होऊ नये असा आग्रह धरला होता. त्यावर आमदार सुधीर गाडगीळ यांनी आपल्या निर्णयाचा फेरविचार करेन अशी ग्वाही देत भावूक झालेल्या कार्यकर्त्यांची समजूत काढली.
गणेशराव गाडगीळ. एक आयुष्यामध्ये आम्ही दोघांनी निर्णय मोठे घेतले, त्याशी आम्ही दोघांनी विचार करूनच घेतलेले होते. कुठलाही विचार मी एकट्याने कधी केला नाही. ते काही प्रमुख नेत्यांनाही मी हे सगळं कानावर घातलेलं आहे. सगळ्या डी साहेब असतील, परवा आलेले तावडे साहेब असतील किंवा आपले काही प्रमुख कार्यकर्त्यांना मी हे विषय मी बोललेलो होतो. कुठे थांबलं पाहिजे. मी कधीही खुर्चीसाठी कधीही राजकारण आलो नाही. मी या विधान भवनाच्या आसपास कितीतरी उद्योगासाठी जायचो, पण या विधान भवनात आपण कधी आयुष्यात जाऊ हे कधी वाटलं पण नव्हतं. ती संधी 14 साली मिळाली. एक समाजकारणामध्ये पूर्वीपासूनच मी आहे, फक्त त्या साहेब समाजकारणाला एक आपल्याला जर का जोड मिळाली राजकारणाची तर ते चांगलं करू शकतो ही माझी खात्री होती. त्याप्रमाणे काम केले. मी कुठलंही राजकारण केलं नाही, कुणाबद्दल एक शब्द कधी वाईट बोललो नाही आहे. जे काम करायचं ते करायचं, ते कामाचं दाखवायचं, हे माझा स्वभाव आहे. म्हणजे सगळ्या मला खरोखर तुम्हाला असं वाटतं की मला काय वाटलं नसेल, आम्ही खूप विचार केला की तुम्हाला खरंच वाऱ्यात कसं सोडायचं, पण आज मी पक्षीय कामात थांबणार नाही हे तुम्हाला नक्कीच सांगतो. आजही माझं ऑफिस चालू राहणार, या पुढेही चालू राहणार आणि भाजपच्या कामात मी नक्कीच राहणार आहे, समाजकारणात राहणार आहे. फक्त तुमच्या आता भावना बघून मी आता परत विचार करतो आणि परत तावडे साहेब
सुधीर दादा तुम आगे बढ़ो, मागे घ्या, मागे घ्या, दादा निर्णय मागे घ्या.
विकासाचा वादा. तावडे साहेब पण आज सर्व माझ्याकडे येणार आहेत, त्यावर चर्चा करून आपण नक्की निर्णय घेऊ. आणि वेळोवेळी आपण
दादा निर्णय परत घ्या.
निर्णय परत घ्या. मेळावा घ्या, सगळ्यांना मतं जाणून घ्या आणि पक्षश्रेष्ठी तुम्हाला सांगू देत की तुम्हाला थांबायला लागते.
मग आपण काय आणि दादा, दादा, तुम्ही निर्णय घेऊ नका.
निर्णय घेऊ नका.
दादा, तो
थांबायला.